महाराष्ट्रातील नंबर वन टीव्ही चॅनल आवाज टीव्ही आवाज आपल्या सर्वांचा धुळे शहरातील मनोहर चित्र मंदिर समोर छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाला विरोधकांचे कारस्थान करत उभटा शिवसेनेच्या नेत्यांनी न्यायालयात याचिका दाखल केली होती मात्र मेहरबान न्यायालयाने त्याची याचिका फेटाळल्याने भाजपतर्फे स्मारकाजवळ फटाक्याची आतिषबाजी करत जल्लोष साजरा करण्यात आला उभाटा शिवसेनेच्या नेत्यांनी विरोध करत न्यायालयात याचिका दाखल केली होती या याचिकेत खासगी जागेवर हे काम होत असल्याचे व ही जागा स्मारकाच्या नावाखाली हडप करण्याचे कारस्थान केले जात असल्याचा आरोपही करण्यात आला होता याचिकेवर दोन दिवसापूर्वी सुनावणी होऊन न्यायालयाने निर्णय देताना ही याचिका फेटाळून लावली आहे यावेळी आमदार अनुप अग्रवाल यांच्यासह भाजपाच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांनी जल्लोष साजरा केला आहे

आज मेहरबान न्यायालयाने या ठिकाणी जे उभाटा सैनिकचे काही नेते या स्मारकाच्या विरोधात कोर्टात गेले त्यांचे आरोप होते का या ठिकाणी आम्ही म्हणजे वैयक्तिक मी या ठिकाणी माझं ऑफिस करणार आहे परंतु माझे स्वतःचे तीन चार ऑफिस आहे मला अजून ऑफिसची गरज नाही मी आजपर्यंत या शहराचा सालदार झाल्यानंतर फक्त कोणी नेते मंडळी असले आले असतील तेव्हाच रेस्ट हाऊसमध्ये गेलेलो आहे कधीच रेस्ट हाऊसमध्ये मी मिटिंगा घेत नाही कधी रेस्ट हाऊसमध्ये सुद्धा जाऊन बसत नाही तर मी छत्रपतींच्या या स्मारकाच्या नावाने माझं कार्यालय त्या ठिकाणी बांधेल असं नीच कृत्य मी नी माझ्या उभ्या आयुष्यात लोकांसारखं करू शकत नाही दुसरं नंतर एक आरोप करण्यात आला ही जागा खासगी आहे ही बाजूची जागा जी मनो थेटरवाल्यांची या जागेचा संदर्भ या जागेला देण्यात आला ते सुद्धा त्यांना माहिती नाही ते सुद्धा ते, ते, सुद्धा ते, ते त्या ठिकाणी उमाटा सैन्याने बोलले आणि कोर्टात गेले युक्तिवाद स्वतः केला मला हे समजत नाही का या शहरात स्वतःच्या पद अधिकाऱ्यांच्या पासून तर प्रत्येकाचे किती अतिक्रमण असतील ते अतिक्रमणाच्या विरोधात कधी जुवाटा सेनेने आवाज काढला नाही परंतु छत्रपतीच्या स्मारकाला जे कायदेशीर आहे त्याला अतिक्रमणित दाखवावं रहदारीला अडथळा या ठिकाणी याच्या पहिले सुद्धा असा चबुतरा होता या ठिकाणी मावळ्यांचं प्रतीक होत इथून रस्ता होता आणि तो रस्ता असं जेव्हा राऊंड मारायचे तर समोरच्या गाडीला दिसायचं नाही भरपूर ऍक्सिडेंट व्हायचे आपण हा चबुत्रा बनवल्यानंतर खालून आपण पूर्ण रस्ता सोडलेला आहे त्या ठिकाणी कुठल्याच प्रकारचं सा, साधं वॉचमेनचं सुद्धा कार्यालय नाही तर अशा विविध प्रकारचे आरोप करून कोर्टात जाऊन आणि नाक विकास कामाला छत्रपतींना कुठेतरी विरोध करायचा प्रयत्न झाला परंतु आज कोर्टाने त्यांची याचिका खारिज केली आणि आज या ठिकाणी जनतेचे आपले सर्वांचे रहित्यांचे राजा छत्रपती शिवाजी महाराज यांचं स्मारक मोठ्या उत्साहाने आणि दिमागदारपणे या ठिकाणी अतिशय भव्य असा स्वरूपाचं या ठिकाणी आपण उभारणार आहोत भरपूर कामं या शहरात आपले चालू आहेत भरपूर कामांना अर्थ आणायचा प्रयत्न करते परंतु या पूर्ण प्रक्रियेत मी एकही एक शब्द कधीच बोललो नाही मी कुठलीच प्रेस घेतली नाही परंतु या स्मारकाच्या विषयावर उभाटा सैन्याचे कथाकथित नेते त्यांनी चार चार पाच पाच प्रेस घेतल्या जनतेची दिशा भूल करायचा प्रयत्न केला परंतु मॅटर असताना त्यांनी प्रेस घेणं आणि जनतेला काहीतरी सांगणं परंतु मी एक स्टेटमेंट सुद्धा त्या काळात दिला नाही आणि आत्ताही माझं काहीच म्हणणं नाही त्यांना अजून कुठं जायचं असेल त्यांनी जावं विकासाचे काम थांबवावे जनता त्यांना उत्तर देईल रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्ही ला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकून प्रेस करा